या निवडणुकीला सगळ्यांनी हातात हात घालून प्रचाराची यंत्रणा राबवावी यासाठी सदानंद चव्हाण साहेबांना विनंती केल्यानंतर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी शेखरजी निकम, माझे परममित्र आणि माजी खासदार आदरणीय निलेशजी राणे, माजी आमदार सदानंदजी चव्हाण, रक्तसिंधू समितीचे सदस्य आणि ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून स्वतःहून महायुतीच्या उमेदवाराला माघार घेऊन पाठिंबा दिला ते माझे मोठे बंधू किरण भैया, दादासाहेब परचंडे, प्रीतमजी रुके, अतुलजी काळसेकर, राहुलजी पंडित, राजेशजी सावंत, केदारजी साठे, मनसेचे शहर अध्यक्ष अभिनवजी, चिपळूण जयेंद्रजी खताते, विद्याताई चव्हाण, सुप्रियाताई सुर्वे, सुरेखाताई खेराडे, सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी उपस्थित बंधू आणि भगिनी. ही बैठक काल दुपारी ठरली आणि त्याच्यानंतर आपण प्रमुख उपस्थित सगळे या बैठकीला झाला, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि विशेषतः 7 तारखेला होणारी जी निवडणूक आहे या निवडणुकीला सगळ्यांनी हातात हात घालून प्रचाराची यंत्रणा राबवावी यासाठी सदानंद चव्हाण साहेबांना विनंती केल्यानंतर त्यांच्याच उपस्थितीमध्ये आज या तालुक्याची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मला फक्त पालकमंत्री या नात्यानं आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की काल अर्ज भरत असताना जे वातावरण होतं, आज जे व्यासपीठावर वातावरण आहे, हे जर आपण 7 तारखेपर्यंत टिकवू शकलो तर आपले उमेदवार नारायणराव राणे साहेब हे 2.5 लाख मतांना निवडून येऊ शकतात. आणि म्हणून जर तर किंतु परंतु गट तट मान अपमान हे सगळं बाजूला ठेवलं पाहिजे. जर आपण एक दिलानं काम करणार असू, एक निष्ठेनं काम करणार असू, आपापसामध्ये काही हेवे दावे असतील तर काल जसं राणे साहेबांनी मार्गदर्शन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना करताना केलं की ते आपले घरचे वाद जरा आपण आता बाजूला ठेवून खरोखरच या सगळ्या ह्याच्यामध्ये काही वाईट यंत्रणा कोण राबवत असेल त्याला देखील बाजूला ठेवण्याची भूमिका ही महायुतीच्या माध्यमातून नक्की घेतली जाणार आहे. हा देखील शब्द चव्हाण साहेबांनी आणि राणे साहेबांनी दिलेला आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आता राणे साहेबांनी सांगितलं की 24 तारखेला अमित शहा साहेबांची सभा आहे. मला असं वाटतं की त्या सभेतनंच अमित शहा साहेबांना कळलं पाहिजे की आपले उमेदवार 2.5 लाख मतांनी निवडून येणार आहे. आणि ही सभा काय आपल्या शक्ती प्रदर्शनाची नाही, ही सभा जी आहे ही या पूर्ण जिल्ह्यामध्ये, या दोन्ही जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त महायुतीचं वातावरण आहे. महायुतीच्या समोरच्या उमेदवाराचं आम्ही डिपॉझिट देखील घालवू शकतो, ही ताकद देणारी ही सभा असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये देखील आपण सगळ्यांनी सक्रिय असलं पाहिजे. आता एक मला मान्य आहे की मला असं वाटतं की 1 वाजताची सभा आहे, काय नाही, 11ची वेळ आहे, त्याच्यामुळे ही देखील कारणं असू शकतात की ऊन आहे, 47 डिग्री आहे, 45 डिग्री आहे. मला असं वाटतं की सगळी कारणं आपण बाजूला ठेवली पाहिजे. आपण मिशन म्हणून जर काम करत असू तर ती सभा ती नुसती सभा नाही, तर ती राणे साहेबांची विजयी सभा आहे असं चित्र अख्ख्या महाराष्ट्राला दिसायला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्याचं योगदान असणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी शेखर निकम सर आहेत, सदानंद चव्हाण साहेब आहेत, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत. एका मतदारसंघाचं फक्त मी कॅल्क्युलेशन आपल्याला सांगतो. शेखर सर, सदानंद चव्हाण साहेब आणि भाजपाचे सगळे पदाधिकारी जर चिपळूण मतदारसंघामध्ये एकत्र आले तर न भूतो न भविष्यती एवढं मताधिक्य या मतदारसंघात मिळू शकतं. पण कधी एकत्र आले तर. आणि काही गोष्टी या नेते मंडळींवर सोडून दिल्या पाहिजेत. जे काय बोलायचं असेल, जे काय करायचं असेल ते नेते मंडळी बोलतील. नेते मंडळी याच्यावर म्हणजे मी नाही, मी पालकमंत्री म्हणून नेता समजत नाही, जे आपल्या वरिष्ठ स्तरावर काम करतात ते नेते मंडळी आपल्याला आदेश देतील आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की आपण त्याची यंत्रणा राबवू शकतो. त्याच्यामुळं आपल्या विचारानं, आपल्या बोलण्यानं आपल्या महायुतीमध्ये कुठेही अडचण निर्माण होणार नाही याची भूमिका माझ्या पक्षासकट सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेणं आवश्यक आहे. आज मी मंडणगडमधून आलो, मी आत्ताच चव्हाण साहेबांना सांगत होतो, इथे केदार साठे जिल्हाध्यक्ष आलेले आहेत. मला असं वाटतं की समंजसपणाची भूमिका ही काय असते पदाधिकाऱ्याची हे मी त्यांच्याकडनं आता येताना हेलिकॉप्टरमध्ये ऐकून गेलो. मी त्यांनी ठरवून घेतलंय, महायुतीचा उमेदवार निवडून आणताना माझ्यासारख्या जिल्हाध्यक्षाला महायुतीच्या व्यासपीठावर जरी बोलवलं नाही तरी मी नाराज होणार नाही, मी महायुतीचंच काम करणार. मी जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मान अपमान, मला परवा कोणतरी मी मतदारसंघामध्ये चव्हाण साहेब गेलो तर काही पदाधिकारी सांगत होते की तुम्ही परवा गर्दीमध्ये होता, तुम्ही काय आमच्यावर हसला नाही म्हणून मी नाराज आहे. म्हटलं आता 24 तास हसतच राहतो, मग विरोधकांबरोबर हसलो म्हणून नाराज व्हायला नको. त्याच्यामुळे ही जी काही बालिश कारणं आहे ती आपण सगळ्यांनी बाजूला ठेवली पाहिजेत. आपण जर म्हणतो की 400 पार नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत तर 400 पारमध्ये नारायण राणे साहेब हे 2.5 लाख मतांना असले पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून एक ज्वलंत उदाहरण देतो जे आता मी आणि शेखर सर या ठिकाणी बोलत होतो. संभ्रम कधी निर्माण झाला असता, संभ्रम कधी निर्माण झाला असता तर काल फॉर्म भरताना फॉर्म भरण्याच्या गाडीवर राणे साहेबांबरोबर जर किरण भैया दिसले नसते तर 100% संभ्रम निर्माण झाला असता. काल रत्नागिरीच्या सगळ्या बैठकांमध्ये ते जर नसते तर 100% संभ्रम निर्माण झाला असता. आज संगमेश्वर असेल, चिपळूण असेल, या बैठकांमध्ये ते नसते तर संभ्रम निर्माण झाला असता. परंतु त्यांनी देखील सांगितलं की शेवटी राणेसाहेब हे महायुतीच्या कुटुंबातले आहेत, आमच्या सगळ्यांच्या कुटुंबातले आहेत, त्याच्यामुळे मी जरी उमेदवार नसलो तरी माझी उमेदवारी मी राणे साहेबांमध्ये बघतो आणि माझ्यासाठी मी जे प्रयत्न करणार होतो त्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न मी राणे साहेबांसाठी करणार आहे. ही भूमिका मला असं वाटतं की प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, तर यश आपलं अतिशय जवळ आहे. सभा होत राहणार आहेत. मगाशी चव्हाण साहेबांनी एक महत्वाची, सदानंद चव्हाण साहेबांनी गोष्ट सांगितली ती खरी आहे की सभा होतील, अमित शाह साहेब येतील, आम्ही सगळे येऊ, आम्ही भाषणं करू, आम्ही सगळे निघून जाऊ, परंतु पत्रक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आपण पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी कुठेही कमीपणा असता कामा नये. आज आपण असं म्हणतो की 22 जानेवारी ही आपल्या आयुष्यातली अतिशय मोठी तारीख होती आणि त्यावेळी राम मंदिराचं स्वप्न साकार झालं. 370 कलम हटवल्यामुळे आपलं स्वप्न साकार झालं. मगाशी सरांनी सांगितलं, इथं कांबळे सर देखील उपस्थित आहेत, RPIचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांना मला एक हात जोडून विनंती करायची आहे की आजच मी मंडणगडमध्ये RPIच्या एका पदाधिकाऱ्याचं भाषण ऐकलं. मला वाटतं की असं भाषण जर प्रत्येक तालुक्यामध्ये झालं तर RPIच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीनं घाणेरडा प्रचार पसरवला जातोय आणि संविधान बदलण्याच्या खोट्या कशा बातम्या बनवल्या जात आहेत हे देखील आपल्या लक्षामध्ये येईल आणि त्याच्यामध्ये RPIच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सक्रिय झालं पाहिजे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांना देखील मला एक विनंती करायची की मनसे ही एक वेगळी संघटना आहे, आज ती महायुतीबरोबर काम करते. राज साहेबांवर प्रेम करणारा एक वेगळा घटक या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आहे, तर त्यांना देखील बरोबर घेऊन त्यांनी देखील प्रचारामध्ये पुढाकार घेऊन आमच्या सगळ्यांसोबत काम केलं पाहिजे, कारण शेवटी सांघिक निवडणूक आहे. कारण आपण ज्यावेळी म्हणतो की लोकशाहीचा उत्सव आहे, 130 कोटी जनतेच्या न्याय हक्काची ही निवडणूक आहे, पण ही निवडणूक ही नरेंद्र मोदी साहेबांनी ऑलरेडी सोपी केलेली आहे. ते 4 तारखेला देशाचे पंतप्रधान होणार आहे ही काळ्या दगडावरची रेघ आहे, पण त्याच्यामध्ये कोकण कुठं असणार आहे हे देखील 4 तारखेला बघायला मिळेल. 4 तारखेला आपल्या सीट किरकोळ मतांना निवडून गेलं तर त्याला काय अर्थ नाही. आपल्या सीट देखील दिमागदार पद्धतीनं, कारण आम्ही काम करत असताना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही एक धोरण स्वीकारलंय, ते म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा पुढे घेऊन जायचा. आम्ही गुवाहाटीला गेलो, चव्हाण साहेब आमच्याबरोबर होते, आम्ही का गेलो, कशासाठी गेलो, त्याच्यानंतर आरोप प्रत्यारोप काय झाले सगळे आपण बघितलेलं आहे. पण हा निर्णय घेण्यामागचा एकच महत्वाचा भाग होता की जी शिवसेना काँग्रेसमय होत चाललेली आहे ती थांबली पाहिजे आणि धनुष्यबाण जो राहुल गांधीच्या मांडीवर दिलेला होता तो वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराकडे असला पाहिजे. हीच भूमिका घेऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला, त्याच्यानंतर अजितदादांनी उठाव केला. पण अजितदादांनी एक चांगलं केलं, अजितदादांनी उठाव केल्यामुळे आमच्यावरचा खोक्याचा शिक्का जो होता तो निघून गेला, आमच्यावर गद्दारीचा शिक्का होता तो निघून गेला, नंतर कोण बोलायलाच तयार नाही. आणि आम्ही देखील वारंवार आवाहन केलं की ठीक आहे, आम्ही तुमचा सन्मान करतो, आम्ही तुमच्याबद्दल बोलत नाही, म्हणून आम्ही सगळं ऐकून घेतो. आता अजितदादा गेले, अजितदादांना सांगा गद्दार आहे म्हणून, अजितदादांनी खोके घेतले म्हणून. कदाचित मागच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हायला अजितदादांनी त्यांना खोके दिले असतील ते अजितदादांनी काय 4 वाजता चव्हाण साहेब तुमच्याबरोबर शपथविधी केला होता पहाटे 5 वाजता, नंतर परत चव्हाण साहेब ते आमच्याबरोबर आले आणि मग उपमुख्यमंत्री बनले. आता मला माहिती आहे आणि माझ्यापेक्षा भैयाला आणि रवी चव्हाणला चांगलं माहिती आहे खोके कोण कोणाला देतात आणि कोण कधी घेतात, बरोबर ना? तर खोक्याचं राजकारण हे अजित पवारांच्या प्रवेशानंतर बंद झालं आणि त्याच्यानंतर जे प्रवेश झाले, भाजपामध्ये प्रवेश झाले असतील, शिवसेनेमध्ये झाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झाले असतील, अनेक विधान परिषदेचे प्रवेश झाले, अनेक विधानसभेचे प्रवेश झाले, भविष्यामध्ये देखील होतील. त्याच्यामुळं घरात बसून राजकारण करणाऱ्यांना जमिनीवरचं राजकारण हे आम्ही गुवाहाटीला गेल्यानंतर कळायला लागलं. नाही तर बघा, करोना होता, प्रमोदजी तुम्ही लोकांमध्ये फिरायचा, पण आम्ही तुम्हाला फेसबुकवरनं मार्गदर्शन करायचो, या वाडीत जा, या वाडीत जाऊ नका, हे औषध घ्या, रेमडेसिवीर घ्या, क्वारंटाईन राहा. पण आम्ही कुठे, आम्ही घरी, आम्ही फेसबुक LIVE. पण एकनाथ शिंदे देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर मी आठवण करून देतो, पहिला आपला गोपाळ काला होता आणि दोन्ही नेत्यांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या जनतेची जर इच्छाशक्ती असेल, श्रद्धा असेल तर आम्ही तोंडावरचे मास्क काढून टाकतो, आपोआप करोना पळून जाईल. आपल्याला आठवत असेल, तोंडावरचा मास्क निघून गेला आणि आपला गोपाळकाला देशातला 1 नंबरचा झाला आणि करोना पण गेला. त्याच्यामुळे मानसिकता आपली जी आहे ती सकारात्मक असली पाहिजे. आता शासनानं काय निर्णय घेतले, केंद्र शासनानं काय निर्णय घेतले ते मी सांगत बसत नाही, परंतु हे सगळं जर आपण व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचवलं तर शेखर सर, रत्नागिरी कशाला, तुम्ही सिंधुदुर्गच्या मताधिक्यापेक्षा देखील पुढे राहाल, एवढी ताकद तुमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, भाजपची, शिवसेनेची आणि मित्रपक्षांची आहे. फक्त एक दिलाने आपण काम करूया, एवढीच कळकळीची विनंती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला करतो. आपापसातले जे काय मतभेद असतील ते आजच या ठिकाणी काढून टाकावेत. पाहिजे तर नारळ फोडत असताना, वाढवत असताना एक नारळ ओवाळून टाका, 2 नारळ आणा, तिसरा शिल्लक ठेवा, 3 नारळ आणून तिसरा शिल्लक ठेवा. त्याच्यामुळे 2 नारळ आणून जे जे कोण बरं नाराज असतील, अजून काय असेल त्यांच्या मनामध्ये, त्यांच्यावर ओवाळून टाकून तिकडे टाकून द्या. कुठे राणी तुम्हाला कळलं, हा दिशा माहिती आहे, त्या दिशेला टाका आणि एक वाढवा. आणि जो नारळ वाढवाल तो वाढवताना फक्त शुभारंभाचा नको, तर तो विजयाचा असावा, एवढीच विनंती सगळ्या पदाधिकाऱ्यांना करतो. पुन्हा एकदा शॉर्ट नोटीसवर आपण सगळे या ठिकाणी जमलात, त्यामुळं व्यासपीठावरच्या सगळ्याच पक्षांच्या नेत्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि 4 तारखेला ज्यावेळी आपला रिझल्ट लागेल तर सगळ्यात जास्त मताधिक्य हे महायुतीच्या उमेदवाराला आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या असेल, एवढीच आशा या ठिकाणी बाळगतो, खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.